श्री स्वामी समर्थ सार्वजनिक सामाजिक विकास संस्था संचलित श्री संत गजानन महाराज भजनी मंडळाच्या वतीने पारायणास सुरुवात. 7 फेब्रुवारी 2018 रोजी श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा संस्थेच्या वतीने करण्यात येणार असून अध्यक्ष डॉक्टर गीता नागी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
ती पडताना कोणाची दृष्टीने गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर, शिकला खाली उतरून. लाकडे ही पलंगाची आहे ती सागाची, तीन आता हिवाळ्याची पाण्या वाचून तयारा. तै समर्थ बोले
वाचे
कारण नाही तुला साचे साकले. त्यांच्या परीक्षेची वेळ आणि तात्काळ ब्रह्मानंदाई अनळ याचा प्रत्यक्ष दाखवा. नैनश्चित श्लोकावर व्याख्यान केले एकवर, आता या पलंगी बसण्याचा. जागा भास्करा लवकरी ब्रह्मज्ञ होता शनी भास्कर गेला धावूनी ब्रह्मगिरीचा पाणी धरला त्याने निस्करे. भास्कराचे शरीर दिक्पाळ सशक्त फेरदार, तो गोसावी त्याच्या समोर शोधू लागला चुरडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघून आल्या थोर, परी महाराज असली स्थिर श्री प्रल्हाद व्यास उभा केला अगणित गेले पुराणात व्यासानी भागवता. त्या भास्कराशी मला नाही पलंगापाशी महाराजांच्या अधिकाराशी मी नाही चालले.